शासनाच्या 100 आणि 150 दिवसाच्या कार्यक्रमांमध्ये अंतर्भूत बाबींसंदर्भात योग्य कारवाई करण्यात यावी. दिव्यांग व्यक्ती व भटक्या विमुक्त बहुतशः नागरिकांना अन्नधान्य मिळत नाही, याबाबत तपास करून सदर लोकांना अनुज्ञेय शिधापत्रिका उपलब्ध होऊन अन्नधान्य उपलब्ध होईल अशा प्रकारची कार्यवाही करावी. विकसित भारत 2047 मधील अंतर्भूत बाबींसंदर्भातील जलद गतीने कार्यवाही करावी, असे निर्देश राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. मंत्री छगन भुजबळ यांनी आज मंत्रालयात कार्यभार स्वीकारत 25 लक्ष नवीन लाभार्थ्यांचे समावेशन, स्मार्ट शिधापत्रिका, रास्त भाव दुकानांमध्ये इलेक्ट्रॉनिक वजन काटे, वजन मापे पडताळणी व मुद्रांकनाची सेवा, मुख्यमंत्री महोदयांचा 100 आणि 150 दिवसांचा कार्यक्रम, ई गव्हर्नन्स, सेवाविषयक प्रशासकीय सुधारणा आदी विषयांचा प्रामुख्याने आढावा घेतलाय. यावेळी विभागाच्या प्रधान सचिव विनिता सिंगल, बृहन्मुंबई नागरी पुरवठा नियंत्रक सुधाकर तेलंग, वैध मापन नियंत्रक रामचंद्र धनावडे, सहसचिव तातोबा कोळेकर, उपसचिव राजश्री सारंग, उपसचिव संतोष गायकवाड यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये विभागाच्या कामकाजाबाबत माहिती घेऊन धान खरेदी वेळेत होऊन पावसाळी परिस्थिती लक्षात घेऊन योग्य धान साठवणुकीबाबतची आवश्यक ती उपाययोजना करावी, तसेच धानाचे नुकसान होणार नाही याबाबत कार्यवाही करावी. केंद्र शासनाकडून उपलब्ध होणाऱ्या धानाचा राज्यातील जनतेला जास्तीत जास्त लाभ होईल या अनुषंगाने कार्यवाही करावी, असे निर्देश दिले आहेत. सध्या अस्तित्वात असलेल्या राज्यातील प्राधान्य कुटुंब व अंत्योदय योजनेतील लाभार्थ्यांसाठी राज्यामध्ये 7 कोटी 16 हजार एवढा इष्टांक देण्यात आलेला आहे. राज्यातील लाभार्थ्यांची वाढीव मागणी लक्षात घेता त्यासाठी 8 कोटी 20 लाख इतका सुधारित इष्टांकाबाबत केंद्र सरकारकडे मागणी करून पाठपुरावा. प्राधान्य कुटुंब योजनेतील लाभार्थ्यांसाठी त्यांना लाभ घेण्यासाठी ग्रामीण भागात वार्षिक उत्पन्न मर्यादा 44,000 तर शहरी भागात 59,000 एवढी उत्पन्न मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. सदर उत्पन्न मर्यादेमध्ये वाढ करण्याच्या अनुषंगाने नियंत्रक शिधावाटप यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली असून समितीच्या अहवालानुसार उत्पन्न मर्यादा वाढवण्यात येईल, जेणेकरून बहुसंख्य जनतेला धान्याचा लाभ घेता येईल. केंद्र सरकारच्या धोरणानुसार eKYC हा कार्यक्रम राबवण्यात येत असून त्या अनुषंगाने अपात्र लाभार्थ्यांच्या जागी नवीन लाभार्थ्यांची निवड करून त्यांना धान्याचा लाभ देता येईल. मुंबई व ठाणे शिधावाटप क्षेत्रासाठी विधानसभा मतदारसंघानिहाय शिधावाटप कार्यालयाची पुनर्रचना करून जेवढे विधानसभा मतदारसंघ तेवढे शिधावाटप कार्यालये निर्माण करण्यात येतील. त्या अनुषंगाने मुंबई व ठाणे जिल्ह्यातील शिधावाटप क्षेत्रात एकूण 51 शिधावाटप कार्यालये स्थापन करण्यात येतील.
पुरवठा विभागाची प्रशासकीय संरचना गतिमान व सुटसुटीत करण्याच्या दृष्टीने पुरवठा आयुक्त कार्यालयाची निर्मिती करण्यात येणार आहे. राज्यातील पुरवठा विभागाच्या साठवणुकीची क्षमता वाढवण्याच्या दृष्टीने तालुका व जिल्हा स्तरावर नवीन शासकीय धान्य गोदाम बांधणे.
नमस्कार नाशिककर, आज आपण आहोत ललित रुंठा ग्रुप यांच्या रुंठा फ्लोरेन्झा या प्रोजेक्टला. तर हा प्रोजेक्ट आहे प्रीमियम लोकेशनला, म्हणजेच गोविंद नगर जवळ. या प्रोजेक्टमध्ये आपण 20हून अशा लक्झरियस अम्युनिटीज दिलेल्या आहेत, जसे की वॉकिंग ट्रॅक, मल्टीपर्पज हॉल आणि यासारख्या भरपूर अशा युनिक अम्युनिटीज. चला तर मग बघूया आपण आपला सॅम्पल फ्लॅट. तर हा आहे आपला प्रशस्त असा लिव्हिंग रूम आणि याला आपण सुंदर अशी बाल्कनी दिलेली आहे. हा आहे आपला डायनिंग टेबल. तर हा आहे आपला किचन एरिया आणि आपण इथे किचन चॉपिंग काउंटर वेगळं दिलेलं आहे. इथे आपण दिलेले आहेत किचन ट्रॉलीज आणि स्टोरेजसाठी आपण इकडे कॅबिनेट्स पण दिलेले आहे आणि प्लस आपण इथे युटिलिटी एरिया पण दिलेला आहे. हा आहे आपला चिल्ड्रन बेडरूम आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे इथे आपण फोल्डेबल असा बेड दिलेला आहे. इथे आपण दिलेला आहे कॉमन वॉशरूम, ज्याला अटॅच आपण मिरर सुद्धा दिलेला आहे. हा आहे आपला मास्टर बेडरूम आणि ज्याला आपण अटॅच टॉयलेट आणि वॉशरूम दिलेला आहे. मग नाशिककर, कसा वाटला तुम्हाला आमचं सॅम्पल फ्लॅट? तुम्ही पण येताय ना आमचं सॅम्पल फ्लॅट बघायला?